झालं ह्या वीज कनेक्शन या शेतकरी घेतलेले आहेत ते खूप अडचणीत आहेत, वारंवार केबल चोरी होतं, पिकाचं नुकसान होतं. अशा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी ह्या डिस्क्रिमिनेशन जी पॉलिसी आपण शासनाकडून जी आहे ती बदल करावी. सगळ्यांना समान न्यायाने ह्याही शेतकऱ्यांना इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी एक विनंती आज मी सरकारला करतो. या व्यतिरिक्त सगळ्या सदस्यांचं एक मत वारंवार या सभागृहात मांडत आहेत, जी नवीन सौर कृषी पंप योजना आपण आणली खूप चांगली योजना आहे. या राज्यातील शेतकरी कित्येक वर्षापासून दिवसा वीज द्या दिवसा वीज द्या सरकारला मागणी करत होते आणि या या धोरणानिमित्त शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळत आहे. काही जणांनी असंही म्हटलं की या योजनेचा पुनर्विचार करावा, पण अध्यक्ष महोदय योजनेचा पुनर्विचार करायची आवश्यकता नाही. योजना खूप चांगली आहे, फक्त काही बदल एक्सेप्शनल केसेस म्हणून काही शेतकरी असे आहेत त्यांना साडेपाच एच पी आणि पाच एच पीचं पॉवर कमी पडतं कारण बोरची खोली जास्त असते. आणि काही शेतकरी विशेषतः माझ्या मतदारसंघात नदी किनारी पाईपलाईन असलेली संख्या खूप मोठी आहे आणि नदी किनारी पाईपलाईन जेव्हा असतं तर जागा त्याची नसती, ती जागा ही दुसऱ्याची असती, तर ते सोलर पॅनलिंग करू शकत नाही आणि लांबी जास्त असल्यामुळे कॅपॅसिटी मोटरची जास्त लागते आणि त्या केसमध्ये ह्या योजनेचा उपयोग शेतकऱ्याला होत नाही. तर कुठंतरी ह्या नवीन पॉलिसीमध्ये अमेंडमेंट करून आपण एक्सेप्शनल केसेस काही अपवादात्मक बाबीमध्ये विशेष बाबीमध्ये रिलॅक्सेशन देऊन अशा शेतकऱ्यांना आपण रग्ग.